उद्या सन दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या वर्षाच्या शेवटच्या दिवशी काही संकल्प आपण केले पाहिजेत. निश्चितपणे हे काही नवीन येणारं वर्ष आहे ते चांगल्या उपक्रमांनी, जेणेकरून पर्यावरणपूरक उपक्रम असतील, शैक्षणिक असतील, आरोग्यविषयक असतील, तर अशा काही उपक्रमांनी आपण साजरा करण्याचा या ठिकाणी संकल्प करण्याचा दिवस आहे उद्याचा. तर या उद्याच्या थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने बार्शी शहर पोलीस ठाण्याकडून शहरामध्ये चोख असा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण शहरामध्ये सायंकाळच्या वेळेला जर कोणी मद्यप्राशन करून वाहन चालवत असेल तर तो कायद्याने गुन्हा आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करण्याची मोहीम देखील या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. नागरिकांसाठी बार्शी शहर पोलीस ठाण्याकडून आवाहन करण्यात येते की त्यांनी जे काही आपलं नवीन वर्षाचं जे काही स्वागत करावायचं आहे आपल्याला, ते रस्त्यावरती येऊन किंवा हॉस्पिटल शेजारी किंवा अशा ठिकाणी नागरिकांना इतरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत करावं. या ठिकाणी आपल्या बार्शीला एक सामाजिक व सांस्कृतिक सलोख्याची एक परंपरा आहे, या ठिकाणी संस्कृती आहे आणि या संस्कृतीमधूनच आपण या ठिकाणी पुढील वर्षभराच्या कालावधीमध्ये आपण सर्व जाती धर्मांमध्ये, सर्व समाजामध्ये सलोखा निर्माण होईल अशा पद्धतीचं एक वातावरण आपल्याला या ठिकाणी तयार करण्याचा संकल्प करावायचा आहे. त्याचबरोबर बार्शी शहराचे, बार्शी तालुक्याचे ग्रामदैवत भगवंत भगवंताचं दर्शन, शुभेच्छा घेऊन निश्चितपणे या ठिकाणी आपण सर्वांनी हे नवीन वर्षाची सुरुवात करावी. आपणा सर्वांना या ठिकाणी मी बार्शी शहर पोलीस ठाण्याकडून आपणाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.